वर्सोवा खाडीजवळ सूर्या प्रकल्पाच्या कामादरम्यान घडलेल्या दुर्घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी प्रत्यक्ष घटनास्थळाला भेट देत पाहणी केली. यात अडकून पडलेल्या राकेश कुमार चालकाचा शोध घेण्यासाठी पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. 29 मे रोजी रात्री 9:30 वाजता वर्सोवा खाडी पुलाजवळ L&T company यांच्यामार्फत सूर्या पाणीपुरवठा प्रकल्पाच्या बोगद्याचे काम सुरू असताना भूस्खलन होऊन दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेत मातीच्या ढिगाऱ्याखाली पोकलेनसह चालक राकेश कुमार यादव हा अडकून पडला आहे. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल झाला, परंतु 17 दिवस उलटून गेले तरी अजूनही त्याचा शोध लागला नाही. शुक्रवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी पाहणी दौरा करून संपूर्ण घटनेची माहिती घेतली. त्यावेळी त्यांनी घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी असून त्यात अडकून पडलेल्या चालकांचा शोध घेण्यासाठी NDRFचे प्रयत्न सुरू होते. आता यांच्यासह आर्मी, नेव्ही, कोस्टल गार्ड यासह इतर स्थानिक प्रशासकीय यंत्रणा नेमण्यात आले असल्याचे यावेळी सांगितले आहे.
सूर्या प्रकल्पातल्या पाईपलाईनचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि हा जो एक टनेल शाफ्ट आहे, या पुढचा जो भाग आहे हा टनेल आहे आणि याला हा जोडणारा शाफ्ट आहे याच्यामध्ये स्क्वेअर. आणि याचं काम सुरू असताना काम करणारा JCB operator Rakesh Yadav हा इसम काम करत असताना यामध्ये या बॉक्सची एक वॉल कोसळली आणि पूर्णपणे त्यामध्ये त्याच्या खाली JCB सकट हा ऑपरेटर यादव खाली गाडला गेलेला आहे. रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं, परंतु अद्याप त्यामध्ये त्याला काढण्यामध्ये यश मिळालं नाही. म्हणून आज आम्ही NDRFची टीम काम करत होती, SDRF करत होती, TDRF होती, लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या काम करत होत्या आज. पण आज आपण आर्मीला देखील या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, नेव्हीला देखील पाचारण केलेलं आहे, ज्या ज्या कोस्टगार्डला देखील या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. आर्मीचे ऑफिसर देखील आहेत आणि नेव्ही आहे, कोस्टगार्ड आहे, NDRF आहे, SDRF आहे आणि TDRF आणि सर्व टीम जे आहे या ठिकाणी आणि लोकल जे रेस्क्यू टीम आहेत त्या देखील काम आता सगळं बघितल्यानंतर एक याच्यामध्ये VJTIचे प्रोफेसर जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील या ठिकाणी रेस्क्यूचं काम होईल. आणि आर्मीला देखील, नेव्हीला, कोस्टगार्डला, NDRFला जो असलेला एक्सपिरियन्स आहे, अशा प्रकारच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणावर खाली लँडस्लाईडसारखंच झालेलं आहे, म्हणजे पूर्ण भिंत कोलॅप्स झाली आहे आणि त्यामुळे सर्वात JCB आणि तो जो काही राकेश यादव जो आहे त्याला रेस्क्यू म्हणजे बाहेर काढणं याला आम्ही प्राथमिकता देतोय आणि मला वाटतं त्याला बाहेर काढण्यामध्ये आर्मी आणि यश मिळेल.